आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुन्हा कबूल करा आणि फायद्यात रहा. मालेगाव जिल्हा सत्र न्यायालयाचे आपल्या निकालांनी चर्चेत असणारे माननीय न्यायमूर्ती संधूसाहेब यांनी काय सांगितले बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव जिल्हा न्यायालयाचे माननीय न्यायाधीश तेजवंत सिंग संधू हे नेहमीच एक चर्चेत असलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी मालेगाव न्यायालयात दिलेल्या निकालांची शहरात नाही तर राज्यात नाही तर अख्ख्या देशात चर्चा होते. मालेगाव वकील संघटनेचे सचिव ॲडव्होकेट त्रिभुवन, सरकारी वकील धीरज चव्हाण, ॲडव्होकेट परदेशी, ॲडव्होकेट शेवाळे, न्यायालयीन कर्मचारी भदान व तालुका विधी सेवा समिती तसेच प्रदीप भारसकर, महसूल सहाय्यक तथा तुरुंग अधिकारी मालेगाव यांच्या मदतीने मालेगाव येथील दुय्यम कारागृह मालेगाव येथे असणारे संशयित आरोपितांसाठी मार्गदर्शन ठेवले होते. यात मालेगाव जिल्हा न्यायालयाचे माननीय न्यायाधीश तेजवंत सिंग संधू यांनी एका गुन्ह्याच्या प्रकारात सुंदर अशी जी माहिती दिली ती कदाचित कोणाला माहीत नसावी. तसेच आरोपींचे अधिकार, सेवा, जामिनीचा अधिकार आणि गुन्हा कबुली करणे या तीन विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले.
मालेगाव वकील संघाचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. कार्यक्रम असा आहे की विधी सेवा समिती मालेगाव वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा आजचा आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगले विषय आहेत आणि ते विषय म्हणजे असे की आरोपी ज्या वेळेला जेलमध्ये जातो त्यावेळेला त्या बेलच्या प्रोसिजर, त्याच्या प्रोव्हिजन्स काय असतात या विषयासाठी सन्माननीय संधू साहेब यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करून आजच्या दिवसाचा हा कार्यक्रम आपला इथे आयोजित केलेला आहे.
त्यामध्ये जामिनाचे अधिकार, जेलमध्ये जे बंदिस्त त्यांचे अधिकार आणि कोर्टामध्ये एखादी केस प्रलंबित असताना एक कालावधी तुम्ही जेलामध्ये काढला असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही जर गुन्हा कबूल केला ते कुठले अधिकार आहेत त्याच्या बाबतीत आपल्याला शिबिर घेण्याचे आदेश माननीय साहेबांनी केले. आणि पूर्ण महिना संपत संपत आला. त्रिभुवन साहेबांनी सुचवल्याप्रमाणे जे शब्द त्यांनी बोलले ते शब्दावरच मी सांगतो की हा कार्यक्रम मला मोठ्या स्तरावर घ्यायचं होतं. आम्ही तयारी पण केली, मात्र या महिन्यात खूप सुट्ट्या आल्या. मात्र साहेब आत्ताच आपल्या सांगण्याप्रमाणे एकच सांगेन की परमेश्वर असा आहे की बाबा तुम्ही मोठ्या प्रमाणावर घेणार, कुठं घेणार, कॉलेजवर किंवा एखाद्या सामाजिक संस्थेच्या मदतीने, मात्र तिथं आरोपी असतील राहतील का? शंभर टक्के नाही. ऐकणारे कोण राहणार? सामान्य लोक. मग त्यांना या गोष्टीचा काय फायदा? म्हणजे आपण कितीही विचार केला की आपण असं करू तसं करू, मात्र जो परमेश्वर आहे ना वरती, त्याला माहिती आहे कुठला कार्यक्रम कुठं व्हायला पाहिजे. आणि कालपर्यंत हा कार्यक्रम जमला नाही आणि अचानकपणे मी बारसकर सरांना म्हटलं, साहेब काहीतरी तांत्रिक अडचण झालेली आहे, तुमच्याकडे मला कार्यक्रम घ्यायचा, किती कैदी आहात? त्यांनी म्हटलं सर सहा जण आहात, कालचे सहा आणि आणखीन दोन आठ झाले. तर त्या परमेश्वराची इच्छा होती की आजचा कार्यक्रम इथं व्हावा. मित्रांनो, जरी तुम्ही आज जेलमध्ये आहात, तुम्ही गुन्हेगार म्हणून तुम-, तुमच्या नावासमोर लागलाय, मात्र तुम्ही शापित गुन्हेगार नाहीत, तुम्ही आरोपी आहात. तुमच्यावर आरोप ठेवण्यात आलाय, तुमच्याकडून काहीतरी घटना घडलेली असेल, कोणी कुणाला मारलं असेल, कोणी कुणासोबत चोरीचं काम केलं असेल, आणखी काहीतरी तुमच्या सगळ्यांवर काहीतरी केसेस झाले असतील, पत्नीसोबत भांडण असेल वगैरे वगैरे वगैरे, म्हणून तुम्ही आज जेलमध्ये आहात. कोणी दहा दिवसापासून असेल, कोणी दोन दिवसापासून असेल, कोणी महिन्याभरपासून असेल. मात्र सब जेल म्हणजे काय असते की कोर्ट आणि, अ, लागलीच जवळ असलेले व्यक्ती. आता साहेबांना जो विषय देण्यात आला होता बेल, त्यांनी खूप सुंदर सांगितलं. त्याच्यात आणखीन दोन तीन गोष्टी ॲड करतो की आता कसं झालंय मित्रांनो, की जर तुम्हाला तीन वर्षापर्यंत शिक्षा असेल, असा तुम्ही गुन्हा तुमच्या हाताने घडला असेल तर तुम्हाला अटक करण्याची सुद्धा गरज नाही आहे पोलिसांना. तुमच्याकडून तिथंच जामीन घेऊ शकता आणि तुम्ही म्हणू शकता की साहेब तुम्ही सांगेल तेव्हा मी तिथं हजर राहतो, हे माझा जामीनदार, म्हणजे अटक करण्याची सुद्धा गरज नाही. दुसरा प्रकार आहे तीन वर्षापासून ते सात वर्षापर्यंत, तीन वर्षापासून ते सात वर्षापर्यंत हा गुन्हा असेल तुमच्याकडून घडलेला तरी सुद्धा तुम्हाला अटक करायची गरज नाही आहे पोलिसांना. मात्र त्यांना जर असं वाटलं की माननीय डी वाय एस पी साहेबांची परवानगी काढून अटक करायला पाहिजे तर ते तुम्हाला अटक करतील आणि न्यायालयासमक्ष हजर करतील. मात्र अशा गुन्ह्यामध्ये तुम्हाला त्याच दिवशी जामिनाचा अधिकार प्राप्त होतो, जर तुमच्याकडून काहीतरी त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने काहीतरी जप्ती वगैरे करायची नसेल तर. थोडक्यात पोलिसांनी जर तुमच्या बाबतीत पोलीस कस्टडी मागितली, साहेब आम्हाला यांच्याकडून तपास करायचा आहे, या व्यक्तीने या व्यक्तीला खंजर मारलाय, काठीने मारलाय, दगडाने मारलाय, ते आम्हाला काढून घ्यायची आहे, जप्त करायची आहे, त्या व्यक्तीचा रक्त निघाला होता, त्याचा रक्त याच्या अंगावर पडला होता, हे त्याने लप-, कपडे लपवून ठेवले आहात, ते जप्त करायचे आहात, तर सा-, तीन ते सात मध्ये अशा पद्धतीने. तिसरा प्रकार आहे सातच्या वर. सातच्या वर म्हणजे तुम्हाला मरेपर्यंत जेलमध्ये राहण्याची मुभा किंवा फाशी असे प्रकार असेल तर त्यामध्ये आम्ही लोक म्हणजे पहिल्या स्तरावरचे न्यायाधीश तुम्हाला जामीन देऊ शकत नाही.
मात्र त्याहीमध्ये तीन तरतुदी आहेत. जर तुम्ही लहान मुलं असतील, चाइल्ड म्हणजे अठरा वर्षाच्या खाली, किंवा तुम्ही एक स्त्री असेल, किंवा कुठल्याही वयाचा, अगोदर होता ओल्ड म्हणजे म्हातारा, आता नवीन कायद्यामध्ये त्याला शब्दांकन चेंज केला, इन्फर्म शब्द वापरले. काय वापरले? इन्फर्म म्हणजे काय? कमजोर. आता माणूस कमजोर कसा असू शकतो? मेंदूने असू शकतो, शरीराने असू शकतो, नाही का? जर तुम्ही तुमच्या वकील साहेबांना सांगू शकले, साहेब मला असा असा आजार आहे, मला पथरी आहे, माझा पिशाब थांबून जातो, मला पिशाब येत नाही, मला जोर पथरी मला पण होती, मला तो त्रास माहिती म्हणून तो उदाहरण देतोय, यांना अडचण होईल, डॉक्टरला कुठून आणायचं, कधी आणायचं, रात्री अपरात्री काय घडलं तर. तर इन्फर्म म्हणजे अशी तुम्हाला एखादी कमजोरी जी तुमच्या हातात नाही आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही इव्हन मर्डर केसमध्ये एखाद्याला मारून टाकलं असेल त्याही वेळेला तुम्हाला जामीन भेटू शकतो. तर पुढचं दुसरं असं तुम्हाला सांगायचं आहे मला की काही गुन्हे असे असतात मित्रांनो की ज्यामध्ये आपला जो देश आहे, शेवटी तुम्ही आरोपी म्हणून इथं आहात, हे वकील म्हणून इथं आहात, काही लिपिक आहात, मी न्यायाधीश आहे, सरकारी वकील आहात, कुणाही कडून कुठलाही गुन्हा घडू शकतो. मात्र एखादा असा गुन्हा आहे ज्यामध्ये सामाजिक किंवा आर्थिकरित्या भारताचं नुकसान होत असेल, किंवा एक असा गुन्हा आहे की ज्यामध्ये स्त्री, स्त्री म्हणजे मग एका दिवसापासून ते म्हातारपर्यंत असलेली स्त्री किंवा एखादा लहान मुलगा यांच्या बाबतीत जर गुन्हा घडला असेल तर तुम्हाला जामीन भेटण्याचा अधिकार तात्काळ प्राप्त होतो. तर मित्रांनो, असं तुम्हाला म्हणायचं होतं मला की जामीन घेण्यासाठी आणखीन तुम्हाला जे साहेबांकडून थोडंसं राहून गेलंय, कारण काल जेव्हा हा प्रकार घडला मी यांना फोन केला, यांनी तयारी दर्शवली, साहेबांना फोन केला, साहेबांनी दर्शवली, तसेच यांना रात्री म्हटलं की साहेब असाच हा प्रोग्राम घ्यायचा. तर त्यामध्ये बेलमध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की जर सरकारी वकिलांनी संयुक्तिकरित्या तुमच्याकडे श्युरिटीबाबत सांगितलं तर सेंथिल बालाजी नावाचे तमिळनाडूचे मंत्री होते, त्यांच्याकडे भरपूर पैसा होता, सुप्रीम कोर्टात पण त्यांनी भांडलं, त्या व्यक्तीने भांडल्यावर तुमचाही फायदा होतोय. तर जेलर साहेबांना या ठिकाणी सांगेन की त्यांच्याकडे तितकी जबाबदारी नसेल, मात्र त्यांचा एखादा मित्र कुठंतरी मोठ्या पदावर मोठ्या जेलमध्ये असेल तर त्यांना सूचना करावी की चार दिवसाखाली मान्य सर्वोच्च न्यायालयाने सेंथिल बालाजीच्या केसमध्ये असे निर्देश दिले आहेत की यांच्याकडे कम्प्युटर आहे, त्या कम्प्युटरमध्ये तुमच्या आठ लोकांचे नाव टाकायचे, तुम्हाला कुठल्या गुन्ह्यात अटक झाली, तुम्ही कधीपासून अटक होऊन या जे-, जेलमध्ये आलेले आहात, आणि ज्या पद्धतीने जेव्हा तुम्हाला तुम्ही जो गुन्हा केलाय तो कम्प्युटर असा झालाय आज की त्याला सगळंच माहिती आहे की त्याला तीन वर्षापर्यंतची शिक्षा आहे की तीन ते सात आहे की सातच्या वर आहे. त्या कम्प्युटर लागलीच संबंधित जिल्हा कोर्टाला सूचना पाठवेल, मेसेज पाठवेल की हा एक व्यक्ती आहे सब जेल मालेगावमध्ये आहे, त्याच्यावर तीन वर्षापर्यंत गुन्हा आहे तरी परंतु जेलमध्ये आहे. हा एक व्यक्ती आहे तीन ते सात वर्षाचा आहे, त्याला जामीन भेटायला पाहिजे, मात्र तो जेलमध्ये आहे. म्हणजे कुणाला सांगण्याची गरजच नाही, कम्प्युटर सांगेल. आणि हे कम्प्युटरची व्यवस्था कोण करणार? सब जेल किंवा जेल, अ, तुरुंगात जे मुख्य तुरुंगात तिथे तुरुंगाधिकारी करतील. आणि ॲटोमॅटिक फक्त यांना माहिती भरायची आहे, हा निकाल नुकताच झालेला आहे. मात्र त्याही वेळेस जर तुमचा अर्ज त्या कम्प्युटरने पाठवून दिला जिल्हा कोर्टात, जिल्हा कोर्टात एक न्यायाधीशांना वेगळ्या पद्धतीने नेमलं गेलं, त्यांना म्हणतो आम्ही सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. आता सेवा म्हटली की सगळ्यांची सेवा. माझ्या धर्मामध्ये आम्ही कशी सेवा करतो? आम्ही झाडू मारतो, आम्ही लोकांचे बूट साफ करतो, आम्ही लंगरमध्ये जाऊन प्रसाद वाटतो, लोकांचे उष्टे बर्तन साफ करतो आम्ही. त्याच पद्धतीने सेवा, आरोपींची सेवा. ठीक, तुम्हाला सेवा काय आहे तर तुम्ही आरोपी आहात, तुमच्यावर फक्त आरोप आहात, तुम्ही गुन्हेगार आहात, मात्र तुमच्यावर गुन्हा सिद्ध झालेला नाही, म्हणून तुम्हाला सेवा देण्याचं आम्हाला कर्तव्य आहे. हे कोण म्हणतोय? मान्य सर्वोच्च न्यायालय. मात्र त्याही वेळेला सरकारी वकिलांना ऐकावं लागेल. तिथला जिल्हा कोर्ट या आम्हाला सूचना करेल, आम्ही सरकारी वकिलांबरोबर साहेब असं असं सूचना गेली वाटते जरा बघा, तर त्यांनी आम्हाला सांगतील की साहेब बरोबर आहे, तीन वर्षापर्यंतचा याला सोडायला पाहिजे, बरोबर आहे साहेब तीन ते सात वर्ष याला सोडायला पाहिजे, साहेब वरचा आहे मात्र हा चाइल्ड आहे, वरचा आहे मात्र ही वुमन आहे, स्त्री आहे, वरचा आहे मात्र हा कमजोर व्यक्ती, याला सोडायला पाहिजे. यांना ऐकून आम्हाला जामीन देण्याचा अधिकार माननीय सर्वोच्च न्यायालयाने सेंथल बालाजीच्या या केसमध्ये दिलेला आहे. आणि दुसरा एक असा प्रकार आहे की एक असा गुन्हा आहे की ज्यामध्ये तीन वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि पोलीसवाल्यांनी सहा महिन्यात तपासच पूर्ण केला नसेल तर कोर्ट तुम्ही तुमचा अर्ज पाठवू शकता की साहेब सहा महिने झाले जेलमध्ये आहे, बेल पण भेटत नाही, तपास पूर्ण होत नाही, केसच बंद, बेल तर विषय संपला. आता तुम्ही आठ जण आहात, एखादा तुम्ही नाशिकला गेले, तुमचा एखादा गुरु तिथे भेटेल, कारण काही लोक असतात ज्यांना बे जेल खूप आवडते, ते पुन्हा पुन्हा जेलमध्ये येतात आणि ते महागुरू तिथं बसतात. आणि जसं साहेबांनी म्हटलं लोअर कोर्ट, सेशन्स कोर्ट, तिथं सुद्धा जो जन्मठेपाचा असतो तो असा असतो, चोरीवाला असा असतो, छोटी मोठी मारामारी केला आणखीन असा असतो. म्हणजे त्यांना कपडे धुवायचे काम पण लावतात, बूट पालिश करायचे काम लावतात, स्त्री करायचे काम लावतात. ते गुरु तुम्हाला सांगतील की बाबा असा तू करू शकतो म्हणून. आता किती रकमेची श्युरिटी लावायची? आता नवीन कायदा आला एक जुलै चोवीस पासून. कोर्टाने तुम्हाला किती रकमेचा श्युरिटीचा ऑर्डर केला असेल, तुम्ही देऊ शकत नसाल तर सात दिवस तुम्ही दिले नाही तर कोर्टाला समजायला पाहिजे की हा व्यक्तीकडे इतकी जामीन धान्याची ऐपत नाही. सात दिवसापर्यंत तुम्हाला जेलमध्ये राहावं लागेल. आठव्या दिवशी फटकून या साहेबांना सांगेल, साहेब सात दिवस झाले जामीनचा ऑर्डर होऊन सुद्धा मला सुटलो नाही, जरा बघा काय. तर हे तुमच्या वकिलांना सांगतील, साहेब जरा बघा या इकडे. मग तुम्ही सांगायला पाहिजे, साहेब माझी ऐपत नसेल, माझी आई एकटी आहे, माझा बाप एकटा आहे, घरी कोणीच नाही, मी एकटा कमवता होतो. तर हे कोर्टाला अर्ज करतील, साहेब सात दिवस झाले जामीन सुद्धा ते देत नाही, तर कोर्ट त्या वेळेला तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत बॉन्डवर सोडायचं का हा विचार करू शकतो. आणि खालच्या कोर्टाने ऐकला नाही तर लागी सत्र न्यायालयात तुमच्या वकील साहेब अर्ज करू शकतात.
तर दुसरं मित्रांनो, मला तुम्हाला असं म्हणायचं आहे की काही वेळेला आता इथं तर एकही तुमच्यापैकी आठ जणांपैकी असा कोणी नसेल की ज्याच्यावर गुन्हा सिद्ध झालेला आहे. समजा भविष्यात तुम्ही बेलवर सुटले, बाहेर आलेत आणि तुमची केस चालली आणि तुम्हाला शिक्षा झाली आणि तुम्हाला असं वाटलं, कोर्ट तुम्हाला विचारतो की बाबा तुझ्यावर असा असा गुन्हा होता, तुला इतकी इतकी शिक्षा होणार आहे, तुला शिक्षेवर काय बोलायचं आहे का? जेव्हा असं बोलतात किंवा तुम्हाला असं वाटलं की नाही यार आपण तर हे केलंय, हे गोष्ट तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही जे तुम्ही ज्या आरोपामध्ये मध्ये आहात तुम्ही केलं की नाही केलं तुम्हाला एकट्यालाच माहिती, दुसऱ्याला माहिती नाही. साक्षीदार किती उभी राहतात, ते खरे असतात खोटे असतात, त्या गोष्टीत जायचं नाही आपल्याला. तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की हा गुन्हा मी केला आहे, तर त्यावेळेला जर तुम्हाला पटलं तर ही एक नवीन तरतूद आलेली आहे ज्याचा वापर सध्या भारतामध्ये कमी होत आहे. तुम्हाला करायचं का हा विचार करा. ती तरतूद काय आहे की जशी एखादा भाजीपाला विकणारा व्यक्ती येतो, भेंडी लेलो टमाटा लेलो, तसं की बाबा माझ्यावर असा असा आरोप आहे साहेब, मी गुन्हा कबूल करायला तयार आहे, मात्र मला कमीत कमी शिक्षा करत असाल तर. मग त्यावेळेला तुम्ही स्वेच्छेने एक अर्ज दिला वकिलांमार्फत किंवा स्वतःहून जेल साहेबांच्या मार्फत की साहेब माझ्यावर असा असा गुन्हा आहे, खूप दिवस झाले, मला बाहेर जायचं आहे, मला कमीत कमी शिक्षेवर सोडत असाल तर मला गुन्हा कबूल करायचा आहे, तर माझा विचार करावा. तुमचा अर्ज न्यायाधीशांकडे पोचला रे पोचला की लागली सरकारी वकिलांना बोलवत बोलवलं जाईल, ज्या व्यक्तीने तपास केला पोलीस अधिकारी त्याला बोलवलं जाईल, ज्या व्यक्तीने तुमच्यावर केस केली त्याला बोलवलं जाईल. असे किती जण झाले? तुम्ही एक आणि सरकारी वकील दोन, तपास करणारा तीन आणि ज्याने केस केली चार, असे चार जण एकत्र बसतील, एकत्र चर्चा करतील. तर हे चौघे एकत्र बसणार आणि चौघे एकत्र बसून तुम्हाला जर त्या गुन्ह्यामध्ये कमीत कमी शिक्षा असेल, प्रत्येक गुन्ह्यामध्ये वेगवेगळे प्रावधानात, एखाद्या केसमध्ये ह्यापेक्षा कमी शिक्षा नाही म्हणजे तुम्हाला एक महिना शिक्षा होईलच, तर त्या वेळेला अर्धी म्हणजे पंधरा दिवस तुम्हाला जेलमध्ये राहावं लागेल. आणि तुमचा पहिला गुन्हा असेल तर फक्त दहा दिवस जेलमध्ये राहावं लागेल. तुम्हाला मी उदाहरण देतोय. आणि जर तुमचा पूर्वीचा एखादा गुन्हा होता आणि तो शाबित झाला नसेल तर तुम्हाला बारा दिवसमध्ये राहावं लागेल. म्हणजे अर्धी, एक चतुर्थांश आणि एक सहावांश त्या शिक्षेचा करायचं आणि तितक्यामध्ये तुम्हाला सोडून देण्याचा कोर्टाला अधिकार प्राप्त. आता याचा फायदा काय? तुम्हाला वाटेल चला मी गुन्हा कबूल केला, माझं नुकसान होईल सगळं, तर याचा फायदा आहे मित्रांनो, म्हणूनच तरतूद केली आहे. शेवटी आपण मतदान करतो, निवडून देतो आपण त्यांना, ते आपल्यासाठी कायदे करतात. ह्या कायद्याचा फायदा काय की याच्यामध्ये अपीलच नाही आहे. पुढं सरकारी वकील किंवा तो फिर्यादी म्हणू शकत नाही तीन वर्ष होता तर याला तुम्ही एका वर्षात का सोडलं, अपीलच नाही. आणि सर्व अधिकार कोर्टाला प्राप्त असल्या कारणाने कोर्ट तुमच्या बाबतीत असं ऑर्डर देऊ शकतो की याच्यावर पहिलाच गुन्हा होता, पुन्हा पूर्वीचा गुन्हा कुठलाच नव्हता, म्हणून याला आम्ही त्याने गुन्हा कबूल केला म्हणून सोडलं, तर याच्या फ्युचरवर कुठलाही परिणाम होता कामा नये.
अशी ही तरतूद या प्ली बार्गेनिंग याचा त्या आपण म्हणतो की बार्गेन करणं म्हणजे भावताव करणं, बरोबर ऐकतोय हा, भावताव करणं. आणि हे सगळं करून एक रिपोर्ट तयार करायचा न्यायाधीशांनी. त्या रिपोर्ट तयार केल्यानंतर त्यावरती निकाल तयार करायचा, निकाल करून सही करायची आणि त्याची प्रत तुम्हाला मोफत हातात द्यायची, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भविष्यात होणारे नुकसान होऊ नये म्हणून. आलं का लक्षात मित्रांनो? आता शेवटचं थोडं दहा मिनिटं आणखीन घेतो तुमचे, की भारतीय संविधान कोण लिहिलं? तुमच्यापैकी कोणी सांगणार?
डॉक्टर आंबेडकर.
आंबेडकर नाही म्हणायचं, महामानव म्हणायचं त्यांना.
महामानव डॉक्टर बाबासाहेब मानव डॉक्टर बाबासाहेब महामानव आंबेडकर.
कारण आज आपला देश डॉक्टर बाबासाहेब त्यांच्यामुळे आपला देश टिकून आहे आज, हे लक्षात घ्यायचं. का तर दंगली होतात का? कधी मुस्लिम भागात होतात, कधी कुठं होतात, कधी कुठं होतात, कधी हिंदूंचे होतात, होतात ना. मात्र तरी परंतु भारत देश टिकून आहे का? आता आपल्या बाजूचा राष्ट्र बघा, बांगलादेश पूर्णपणे संपला, तिकडचा भाग पाकिस्तान संपला, अफगाणिस्तान संपला, आतंकवादी लोक तिथं आज राज्य करतात.
संपले.
मात्र भारतामध्ये इतक्या गोष्टी होऊन सुद्धा एक निवडलेला पंतप्रधान असेल किंवा आहे, निवडलेला मुख्यमंत्री आहे, तर ते फक्त आणि फक्त भारतीय संविधानामुळे. आणि या संविधान लिहिण्यासाठी संविधान सभा जमली होती, संविधान सभेने त्यांना अधिकार दिले होते आणि त्या अनुषंगाने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण तो हातात दिला आणि त्याला आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पन्नास साली स्वीकारलं, ज्याला आपण गणराज्य दिवस म्हणतो. तर ते महामानवाचा पुतळा नुकताच आपल्या मालेगावला सुद्धा मागच्या महिन्यात त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर त्यांनी तुम्हाला एक अधिकार दिला, तो आहे कलम चौदा, कलम सतरा, कलम एकोणवीस, कलम एकवीस. त्यापैकी महत्त्वाची कलम कुठली तर कलम एकवीस. कलम एकवीस काय म्हणते मित्रांनो, की तुम्हाला जगण्याचा पण अधिकार आहे आणि जीवनाचा पण अधिकार आहे. एखाद्याला प्रश्न पडेल, जगणं आणि जीवन याच्यात फरक काय? जगणं म्हणजे ह्या जेलमध्ये सुद्धा जगण्याचा अधिकार आहे तुम्हाला. कसं? तुम्हाला दोन ते वेळचा जेवण, शासनाने नियम ठरवून दिल्याप्रमाणे तुम्हाला चहा, सायंकाळचा पण चहा असेल एखाद्या वेळेस, आणि ह्यांनी जेवण जे मागून घेतलं आहे ते जेवण त्या प्रमाणात आहे किंवा नाही ते सगळं बघणं आणि ते तुम्हाला दिल्यावर तुम्ही जगू शकाल अशा पद्धतीचं जेवण तुम्हाला या जेलमध्ये प्राप्त होणं, हा झाला जगण्याचा अधिकार. आणि जीवनाचा अधिकार म्हणजे हाच गोष्ट, तुम्ही एक काम केला तो गुन्हा आहे, फिर्याद गेली, पोलिसांनी अटक केली, जेलात आले, मग बेल भेटायला पाहिजे, बेल घेऊन तुम्ही बाहेर येतात, पुन्हा आपला जीवन सुरू करतात आई वडिलांसोबत, पत्नीसोबत, भावंडासोबत, तो झाला जीवन. हा जगण्या आणि हे जीवन हा थोडासा फरक. पुन्हा अधिकार काय, ह्या जेलमध्ये स्वच्छता असायला पाहिजे, या जेलमध्ये तुम्हाला शू करायला आणि डब्बा करायला जागा असायला पाहिजे, या ठिकाणी मॅनेजमेंट असायला पाहिजे, जसे बारसकर साहेब इथं बसले आहेत तुमच्यासाठी, आणि या ठिकाणी शिस्तबद्धता सुद्धा असायला पाहिजे, डिसिप्लिन. ह्या चार गोष्टी सुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. आणि हे कधीपासून देण्यात आलं? दोन हजार सोळा पासून. अनेक लोकांना या गोष्टी माहितीच नाही. म्हणूनच काल मी बारसकर सरांना आणि त्रिभुवन साहेबांना विनंती केली, कोणी पत्रकार आले तर बरं होईल. आणि आमचे मित्र आज इथे बसलेले आहात, ते रेकॉर्डिंग करत आहात, त्यांच्या वतीने ही गोष्ट पसरली जाईल, सगळ्यांकडे पोचेल आणि लोकांना सुद्धा माहीत पडेल. जसं त्यांनी मला सूचना नसताना कसं असते की जेव्हा एखादा व्यक्ती एखादा पुढाकार घेतो, चार हात सोबत येतात. तर त्रिभुवन साहेबांच्या डोक्यात आलं की त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे, आपण त्यांचा सुद्धा सत्कार केला. म्हणजे आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ जे निर्माण होतो आहे पत्रकार, ते आपल्या समोर बसलेले आहेत. मित्रांनो, तुमचे अधिकार काय काय आहेत मग जेलमध्ये असताना? समजा बेल भेटलीच नाही तर मग काय, मरायचं का जेलमध्येच? नाही मित्रांनो, मी तुम्हाला मित्र का म्हणतोय, तर मी तुमच्या कार्यक्रमासाठी आलो. तुमचा कार्यक्रम आठ लोकांचा कार्यक्रम, बाकी आम्ही बसलो तुमच्यासाठी. पहिला अधिकार काय, जलद गतीने तुमचा निकाल व्हायला पाहिजे, जलद गतीने तुमची केस चालायला पाहिजे. हे अधिकार सगळ्यांना आहात. कोणी म्हणते की नाही बाबा तीनशे दोन आहे, नाही बाबा तीनशे शहात्तर आहे, म्हणजे बलात्कारची केस आहे, लवकर नाही. सगळ्यांना अधिकार आहात. जर कोर्ट, न्यायाधीश, मी स्वतः न्यायाधीश आहे, स्वतःवर घेऊन सांगतो, जर आम्ही तुम्हाला जामीन द्यायचं नाही असं ठरवलं, का ठरवलं? साहेबांनी सांगितलं, काय सांगितलं? पोलिसांनी चार्जशीट आणली, त्यामध्ये असा पुरावा आहे की तुम्हाला जामीन दिली तर काहीतरी गडबड होईल, काहीतरी साक्षीदार घाबरून जातील वगैरे वगैरे वगैरे, काही कारण असतो दिली नाही, तर मग तुम्ही आम्हाला सांगू शकता साहेब जामीन देत नाही ना, केस लवकर चालवा. मला सांगायचं नाही की माझा वय काय, मला सांगायचं नाही, तुम्हाला अधिकार प्राप्त आहात आणि अधिकारला बजून घेण्यासाठी जेलर आहात आणि आपले वकील बंधू आहात. दुसरं अधिकार काय जेलमध्ये असताना तुम्हाला उपचाराचा अधिकार. उपचार म्हणजे पोट दुखतोय, ताप येतोय, आणखीन काय होतोय, तर तुमच्याकडे जेल व्हिजिट डॉक्टर लोक करत असतीलच. मात्र अचानकपणे काय झालं, जास्त काय झालं तर तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाण्याचा सुद्धा यांना आदेश आहात. तुम्ही बंदिस्त आहात, तुम्हाला हे जेलर साहेब किंवा आमचे जे गार्ड आहात ते मारहाण करीत असतील तर त्यांना ते करता येत नाही, तोही तुम्हाला अधिकार प्राप्त आहे. तुम्हाला अटक का झाली, मला अटक का करण्यात आली, पोलिसाला विचारण्याचं आणि जेलर साहेबांच्या मार्फत कोर्टाला विचारणं सुद्धा तुम्हाला अधिकार आहे. मला अटक झाली, मी इथं आहे, माझी बायको कुठे माहीत नाही, माझी फॅमिली कुठे माहीत नाही, त्यांना तुम्ही सांगितलं का की फलानाला अटक करून जेलमध्ये टाकलंय, सबजेलमध्ये टाकलंय किंवा नाशिकला घेऊन गेले आहेत, तर हे अधिकार तुम्हाला प्राप्त आहात. एका काळामध्ये काळ्या पाण्याची शिक्षा होती, ती आता नाही, मात्र तरतूद आहे तशी आहेच. मग तुम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा आज रोजी होऊ शकत नाही. कधी चुकून एखाद्या न्यायाधीशांचा समजा तुम्हाला वाटलं की काळा पाणी देऊ लागले, तुम्ही म्हणू शकता त्यांना की काळा पाण्याची शिक्षा जरी तरतूद आहे मात्र देता येत नाही, इतका मोठा मी गुन्हा केला, हा सुद्धा तुम्हाला अधिकार प्राप्त आहे मित्रांनो. आणि अधूनमधून सुट्टी मिळण्याचा अधिकार आहे. तुम्हाला माहिती आहे का सुट्टी कशी मिळते? समजा तुमच्या घरी कुणाची मौत झाली, तुमच्या हाताने त्यांची अंत्यविधी करायचा आहे तर तुम्ही म्हणू शकता, तुमचे नातेवाईक आले यांना म्हणू शकता, तुम्ही त्यांना म्हणू शकता आणि कोर्टाकडे तुम्ही अर्ज पाठवू शकता की बाबा हा एकटाच मुलगा आहे, वडील वारले, आई वारली, बहीण वारली, याला बाहेर न्यायचं, तर अशा पद्धतीने सुट्टी भेटू शकते. तुम्हाला लग्न करायचं असेल, लग्न ठरला होता आणि दोन दिवसा अगोदरच तुमचा काहीतरी झाला आणि तुम्हाला लग्नाचा मुहूर्त ठरला, सगळी खरेदी झाली, तर तेही तुम्हाला अधिकार आहे. हे कुठून सांगतोय, हे सगळे निकाल झालेले आहेत. काही लोकांकडे पैसा आहे म्हणून ते उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जातात आणि ते सर्व करून घेतात. मला या या एक गोष्ट सांगायला काहीही लाज वाटणार नाही त्रिभुवन साहेब, की एक स्त्री माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचली आणि तिने आपल्या पतीला जामीन करून घेतला. कुठल्या कारणास्तव माहिती आहे का? तिचं म्हणणं होतं की माझं लग्न झालं हिच्यासोबत, मी मला आई व्हायचंय, माझा पती माझ्यासोबत राहिला तर मी आई होणार का? पती आणि पत्नीचे पवित्र संबंध, त्या संबंध होतो उत्पन्न. मात्र दुसऱ्या प्रकारचे संबंध होतात ते अपवित्र, त्यासाठी नाही रे बाळा, पत्नी सोबत पती सोबत तीही सुट्टी मिळण्याचा तुम्हाला अधिकार आहे. अनेक लोकांना माहीत नाही, म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगायला आम्हाला इथं पाचारण करण्यात आलं. तुम्हाला वाटलं की मी वाचन करायला पाहिजे, माझी परीक्षा आहे, अटक झाली तर काय झालं साहेब, माझी परीक्षा आहे, मला पुस्तके पाहिजे, तुम्ही यांना सांगू शकता पुस्तके पाहिजे. थोडक्यात म्हणायचं का, वाचन करायचे अधिकार आहे तुम्हाला, लेखन करण्याचा अधिकार आहे तुम्हाला, पेपर वाचण्याचा अधिकार आहे तुम्हाला, तुमचा स्वास्थ्य नीट राहायला पाहिजे तो अधिकार आहे तुम्हाला. सर्वात महत्त्वाचं ते मागे बसलेले आमचे बदाम भाऊ यांच्याकडे अर्ज द्यायचा अधिकार आहे तुम्हाला. परदेशी साहेब पाच हजार मागत आहात, माझ्याकडे पाच नाही आहे. त्रिभुवन साहेब वीस मागतात, माझ्याकडे नाही आहे. आई बापाकडे पैसाच नाही, फुक्कटचा वकील पाहिजे, फुक्कटमध्ये मला विधी सेवा हा सुद्धा तुम्हाला अधिकार आहे. आणि एक व्यक्ती पोचला होता सर्वोच्च न्यायालयापर्यंत, त्याचं म्हणणं होतं की मला मतदान करायचं आहे, मला सुद्धा अधिकार आहे. मात्र एकोणीसशे एकावन्न पासून आपल्याकडे एक असा आदेश आहे, बॉम्बे डिटेन्शन ऑर्डर आणि रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट म्हणून आपला भारताचा एक संविधानानंतर आलेला कायदा एकोणीसशे एकावन्न साली, त्यामध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही व्यक्तीने एखादा अपराध केला असेल तर त्याला वोटिंगचा अधिकार प्राप्त नाही, म्हणून त्या अवधीपर्यंत तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. तर मित्रांनो, इतकंच सांगेल की तुमच्याकडून जे आठ लोक आहात, जे काही तुमच्याकडून घडलं असेल तो का घडला याच्याकडे विचार न करता जे घडला ते घडलं, आपल्याला बाहेर कसा येता येईल आणि बाहेर आल्यानंतर मी माझं जीवन कशा व्यवस्थित जगू शकतो. कारण तुम्ही मध्ये असताना तुम्हाला बघणारे जे आहात किंवा तुम्ही ज्यांना बघत होते, तुमची आई वडील असू द्या, तुमची बहिणी असू द्या, तुमचा भाऊ असू द्या, तुमचा मोठा परिवार असेल, हे सर्व तुमच्यामुळे तिथं व्यथित होतात, हे लक्षात घ्यायचं. आणि जेव्हा केव्हा जामीन भेटली, बाहेर गेले, तारखांना हजर राहायचं, वकिलांना मदत करायची, वकिलांचे फोन नंबर घ्यायचे. आपल्याकडे प्रत्येकाकडे आज फोन असतो, साहेब मैं आज नहीं आ सकता, क्यों नहीं आ सकता भैया, मैं जरा बाहर आ गया साहब, वो कोर्ट से वारंट निकल जाएगा, जरा मेरे को रुका लो वारंट मेरा. नहीं आ सकते, वकील साहब को फोन करो, पाँच रुपये का टिकट का अर्जी दे सकते हो, लेकिन कोर्ट में नहीं आएंगे, वारंट निकलेगा, फिर से पकड़े, फिर से ले.
ह्या गोष्टी टाळण्यासाठी मित्रांनो, जेव्हा केव्हा बाहेर येणार स्वतःचा विचार करा, कुटुंबाचा विचार करा आणि जेणेकरून तुम्हाला आपल्या जीवन जगण्याचा, जीवन जीवण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि जे भारतीय संविधानामध्ये लिहिलं गेलं ते सर्व अधिकार तुम्हाला प्राप्त होतील, इतकी मी सर्वांना विनंती करतो.
आपकी बेल कब होगी, ये सवाल आपके मन में आना जायज़ है, क्योंकि आप कहीं ना कहीं कारागृह में बंद हो. इसके लिए आप जो ऑफेंस करते हो उसे कायदे में एक जगह डिफाइन किया गया है कि आपने ये गुनाह किया है. उसमें कायदे में बेल की जो प्रोविजन है कि जामीन पात्र गुनाह से होगा तो आपको पुलिस स्टेशन से जामीन मिल जाएगी. किसी कारणवश आप वहाँ जामीन नहीं क्लेम करते हो तो न्यायालय समक्ष आने पे आपको न्यायालय में बेल दी जाएगी. अजामीन पात्र गुन्हे में सर को माननीय संबंधित न्यायाधीश को अधिकार होता है कि उसमें बेल देना चाहिए नहीं देना चाहिए. वो आपकी जो केसेस किए है उसके साथ में जो पुलिस ने पुरावा लाया है वो ते सर्व पुरावाला गृहीत धरून गोळा करून त्यांना जे विद्यमान न्यायालयाला वाटेल की खरंच तुम्ही ते बेलच्या चौकटीमध्ये येता की नाही येतात, मग ते द्यायचा तो डिस्क्रिशन अधिकार यांचा आहे. फिर आपने कितने दिन तक, पुलिस ने कब तक पुरावा गोळा करके रखना है, तो उसके लिए भी कायदे में दी गई. जैसा अपन नॉर्मली जब जेल में जाते हैं तो क्या बोलते हैं कि इसकी नब्बे दिन तक जमानत नहीं होगी, तीन महीने के लिए वो अंदर गया, साठ साठ दिन के लिए अंदर गया. ऐसा कहीं तरतूद नहीं है कि आपने तीन सौ दो किया तो तीन महीने तक जमानत नहीं होगी या तीन महीने बाद ही होगी. जमानत होगी नहीं होगी ये आपकी केस से डिपेंड है. वो नॉर्मली इसलिए बोला जाता है क्योंकि अगर किसी ऑफेंस की शिक्षा दस साल से ज़्यादा है, नहीं दस साल से कम ना हो, जन्म ठेप हो या फांसी हो, तो उस केसेस में पुलिस ने उनका तपास नब्बे दिन के अंदर में डालना चाहिए. वो मौका में अलग है कि वन एटी डेज तक उसको एक्सटेंड किया जा सकता है. तो अगर वो पुलिस नब्बे दिन के अंदर आपकी चार्जशीट नहीं डालती है तो इक्यानवे दिन आपको अधिकार मिल जाता है बेल.
व न्यायालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याकडे हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती, प्रमुख वक्ते माननीय न्यायाधीश सर संधू साहेब, ज्यांना मी सिंग is king म्हणा म्हणायला काही हरकत नाही. त्यांचं भाषणही त्या पद्धतीचंच आहे आणि तुम्हाला जे गायडन्स केलंही त्या पद्धतीचं आहे. आणि त्यांच्यासोबत आलेले सरकारी वकील धीरज चव्हाण साहेब, त्रिभुवन साहेब, परदेशी साहेब, शेवाळे साहेब, भदाने साहेब. आणि मला तर असं म्हणायचं आहे की सर, हा कार्यक्रम दर्दी लोकांसाठी होता. आमच्याकडे आठ लोकांची जे आहेत ते दर्दी आहेत. तुम्ही गर्दी दोनशे लोकांसमोर जरी केलं असतं तरी त्यांना ते नॉलेज मिळालं नसतं, परंतु हे नॉलेज ह्याच लोकांसाठी होतं. आणि त्यांनाही बेलचे अधिकार म्हणजे जामीनचे अधिकार, पुन्हा त्यांना कोणकोणते अधिकार आहेत. आता मलाही बऱ्यापैकी माझे अधिकार माहीत होते आणि सरांनीही काही सरांच्या डीप नॉलेजमुळे मला ते अवगत झाले आहेत. एक माणुसकीच्या नात्याने आदरणीय न्यायाधीशांच्या आदेशान्वये इथे आलेला असतो तर आपण एक दिवस ठेवून घेतो, दुसऱ्या दिवशी आपण तीनशे शहात्तर तीनशे दोन यामधला बंदी तत्पर वर्ग करतो. जी संधी आम्हाला दिली त्या संधीचं सोनं झालं. आणि धन्यवाद सर, मी सगळ्यांचे या निमित्ताने आभार मानेल. आणि तुम्ही पण ऐकलं, तुमच्यामध्ये चेंजेस आले तर या कार्यक्रमाचं फळ पण मिळालं असं.